साठी मी दर रविवारी आपल्यासमोर हे झालंच कसं या सदरात एक कथा सांगत असतो. आजही अशीच एक कथा घेऊन आलो आहे. कथेचं शीर्षक आहे संगत गुण का सोबत गुण. संगत गुण का सोबत गुण. लगेच कथेला सुरुवात करतो. कामिनीची सून संध्या खूप परेशान झालेली होती. कशामुळे? तर तिची सासू कामिनी ही उठल्या पडल्या तिला सारखं टोचून बोलत होती, घालून पाडून बोलत होती. दिवसभरात तोंडातून एक शब्दही कधी तिच्या चांगला गेला नाही. वास्तविक संध्या ही तिची भाची होती, पण म्हणतात ना, भाची आणि दाखवते काशी, भाशी आणि दाखवते काशी, ही एक म्हण कामिनीच्या डोक्यात पक्की बसली होती. आणि त्याच्यामुळे कामिनी तिला अगदी खेटराजवळ करत होती. तिचा लाड तर सोडाच, पण तिला खायला प्यायला सुद्धा धड देत नव्हती. कुठे बाहेर जायचं असलं तरी ती तिच्या सोबतच राहत असे, तिच्या मागावर राहत असे. एकटीला ती कुठेही जाऊ देत नव्हती. खरं म्हणजे या सगळ्या गोष्टीला संध्या वैतागली होती. काहीतरी करून आपल्याला आपल्या सासूपासून आपली सुटका झाली पाहिजेत असं तिला वाटत होतं. आता काय, वास्तविक कामिनीचंही वय झालेलं, नातू पंतू आलेले, हा मुलीच्या मुलं मुलं झालेत, म्हणजे पंतू आलेच ना, पण तरी घरातून मन काही बाहेर जात नाही. उठल्या पडल्या संध्या असं करल का, संध्या तसं करल का, संध्या याचा नासुडा करल का, संध्या त्याचा जानुडा करल का, असं काही ना काहीतरी काही ना काहीतरी तिच्या डोक्यात असते आणि सतत सतत दिवसभर ती तिच्या मागं लागलेली असते. हिच्या वयाच्या बायका मंदिरात संध्याकाळी हरिपाठाला जातात, पण हरिपाठ हिला माहिती नाही. कधी देवाचं नाव घेतलं नाही, कधी कोणी यात्रेला गेले नाही. पंढरपूर तर फार लांब राहिलं, शेगावच्या गजानन महाराजाच्या यात्रेला सुद्धा कधीही गेली नाही. आता अशा अवस्थेत जर ही बाई वागते तर घरातली शांती पूर्णतः नष्ट झालेली हे सांगायचं काही कारण नाही.
अनेक जणींना विचारलं होतं संध्यानं की काय करू, काही उपाय तरी सांगा. हिला काय काही भूतागीतानं झपाटलं का काय, कोणाचं औषध, कोणाचं पाणी, कोणाचं काही धागा दोरा, काही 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 काही. पण खरं म्हणजे हा काही प्रकारच नव्हता ना. तिचं मनच संध्याबद्दल संशयी होतं की ही काही जानुडा करेल, ही काही नासाडी करेल आणि हिला जर आपण ढिलं सोडलं तर ही आपल्या डोक्यावर मुतल. आणि ती तिच्या पोराला म्हणजे संध्याच्या नवऱ्याला सुद्धा तसं तर जाऊन ठेवत होती की बाय पायातली चप्पल पायातच पाहिजे, जरासा बी लाड करायला जमणार नाही हिचा. आणि तोही तसाच मायशावांचा ऐकत होता. पण एक दिवस शेजारच्या गोदानं तिला एक आनंदाची बातमी सांगितली की अगं आपल्या गावच्या देवीच्या देवळात एक आशा दिदी नावाची कोणी वयस्कर बाई आलेली आहे आणि ती दर संध्याकाळी शांतीपाठ घेते. आता ही शांतीपाठ घेते म्हणजे तिथं बायकांनी जायला पाहिजेत ना. हिची सासू कधी जाईल, कशी जाईल, इथं कोणी देवाला जातच नाही ना. देवाचा तिचं जणू छत्तीसचाच आकडा. मग काय करावं? तिनं ठरवलं की एक दिवस या आशा दिदीलाच जाऊन भेटायचं आणि तिला सांगायचं की कसंही करून माझ्या सासूला तुम्ही घराच्या बाहेर काढा आणि तुमच्या या शांतीपाठाला आणा. आणि ठरलं. सासूचा डोळा चुकून ती त्या आशा दिदीला जाऊन भेटली मंदिरात आणि तिला सांगितलं की दिदी, माझे हात जोडून विनंती आहे तुम्हाला की कसंही करा आणि माझ्या सासूला घरातून बाहेर काढा. तिला जराशे चार कानावर शब्द चांगले जातील, काही अक्कल येईल, ज्ञान येईल, असं काहीतरी तिला सांगा. कारण घरात ती असणं म्हणजे अशांतीच. कोणालाच आम्हाला सुख नाही ना, माझा नवरा सुखी नाही ना मी सुखी नाही ना ती स्वतः सुखी नाही, सासरा तर बरं नाहीच. दिदींनी आश्वासन दिलं की ठीक आहे, मी प्रयत्न करते. आणि मग एक दिवस दिदी संध्याकाळी तीन साडेतीनच्या वेळेस गावातून फेरी मारण्याच्या मिशाने संध्याच्या घरी आल्या. कोण आहे घरात? ओम शांती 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 असं त्यांनी ललकारी दिली. आणि संध्यानं ओळखलं की दिदी आलेली आहेत. ती पटकन दरवाजात गेली आणि म्हणाली, या या दिदी या. आणि तिनं त्यांना मोठ्या आतिथ्यानं घरात नेलं. कामिनीनं हे ऐकलं आणि कपाळावर आठ्या पाडत म्हणले, कोण ग ही दिदी, कशाला घेतं घरात, काय काम आहे तिचं? संध्यानं फक्त तोंडावर बोट ठेवलं आणि तेवढ्यानं तिचं काम झालंही. आल्या, बैठकीत बसल्या. संध्यानं तिला पाणी दिलं आणि मग आपल्या सासूबाईलाही सांगितलं की तुम्ही बसा ना त्यांच्याजवळ, जरासं मी चहा ठेवते. पण दिदींनी चहा नको असं म्हटलं. आणि मग त्या दोघी सासा सुना तिथं बसल्या आणि दिदी सांगू लागल्या की मी लहानपणापासून माझा हा धर्म बनवलेला आहे की मी जगाच्या शांतीसाठी फिरत असतो. मी ना लग्न केलं, ना प्रपंच आहे, ना संसार आहे, काही नाही काही नाही काही नाही. पण या आठ पंधरा दिवसामध्ये तुमच्या गावामध्ये मी आलेली आहे आणि देवीच्या मंदिरामध्ये मी दररोज संध्याकाळी शांतीपाठ घेत असते. मग ती समजावून सांगायला लागली की शांतीपाठ म्हणजे काय, कशासाठी शांतीपाठ घ्यायचा असतो, त्याचा फायदा काय असतो. आणि साधा मंत्र सांगितला तिनं की तुम्हाला काही जरी येत नसेल त्यातलं, फार अवघड मंत्र आहे ते मंत्र जरी आले नाही, संस्कृतातले मंत्र आहेत, पण तरी एक साधा मंत्र आहे, ओम शांती शांती शांती. आणि एवढंच म्हणण्या म्हणण्यासाठी तिनं कामिनीला म्हटलं की तुम्ही माझ्याबरोबर देवीच्या मंदिरात चला आणि दररोज येत चला. फार तर अर्धा तास किंवा पाऊण तास आपण तिथं बसू, अनेक बायका येतात, तुम्हीही चला. आणि मग संध्यानाही जर अशी कोलटेकणी दिली, म्हणजे पाठपुरावा केला की जा ना आत्याबाई, त्या म्हणतात एवढ्या तर एक दिवस आज तर जाऊन पहा, वाटल्यास उद्या जाऊ नका. आणि बरं माय तू म्हणत तर जातो मी असं म्हणत कामिनी उठली आणि त्या दिदीसोबत देवीच्या मंदिरात आली. पण तिथे मंदिराचा गाभारा आणि त्यात घुमणारा सगळ्यांचा स्वर, ओम शांती शांती शांती. सुरुवातीला जरासं चुळबुळ चुळबुळ होऊ लागलं कामिनीचं, पण मग तिच्या कानाला ते फार गोड वाटू लागलं आणि हे कधी संपूच नये असंही वाटू लागलं.
तिच्या जवळची जी बाई बसलेली होती ती थोडीशी गडबड करू लागली, पण तिनं तिला शांत केलं. आणि काय झालं की या गोष्टीची तिला इतकी लालूच लागली की गेल्या पण एकही दिवस तिनं शांतीपाठाला जायला चुकवला नाही, एकही दिवस चुकवला नाही. आणि आज पंधरा दिवसानंतर आज तिच्या तोंडात घरात येताना मंत्र होता, ओम शांती शांती शांती. नाहीतर दरवाजात यायच्या आधीच पायऱ्यावर पाय टाकायचा की तिचा काही ना काही ना काही नाही काही ना काहीतरी कल्ला करणं सुरू असायचं, पण आज काहीही त्यातलं नव्हतं. उलट त्याऐवजी तिच्या तोंडात मंत्र होता, ओम शांती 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 शांती. इतकंच नाही तर घरात आल्या आल्या ती संध्याला म्हणाली, माय संध्या, उद्यापासून तूही बिन चालत जाय बरं त्या मंदिरात. आणि ती दिदी लयच समजावून सांगते व, आणि तो मंत्र का म्हणायला होते, माणसाचा जीव हरकेजून जाते. चाल, तू भांडत मी भांडत, पण काय पडले या भांडणात, त्याच्यापेक्षा संगत गुण का सोबत गुण, त्या दिदीचा तुले लागल आणि मले लागल, आणि आपलं घर कसे बी शांततेत नांदल. संध्यानं डोळे वाचले आणि निस्ती मान हलवली. संध्यानं जे काही दिदीच्या मागं लागून केलं ती मात्रा मात्र लागू झाली. मित्रांनो, अशी शांतता तुमच्याही आयुष्यात निर्माण हो. आणि पुन्हा माझं हे जे चॅनल आहे सारं काही बाबाराव मुसळे, हे चॅनल मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स द्या आणि शेअरसुद्धा करा. मी आपला आभारी आहेच. पुढच्या रविवारी पुन्हा भेटू याच कार्यक्रमामध्ये हे झालंच कसं नवीन कथा घेऊन. तोपर्यंत.